अरे बापरे, हा काय प्रकार? सांगते सांगते. मी नुकतीच भेट दिली आहे कोल्हापूरच्या एका मोठ्या फॅक्टरीला, जिथे बिडाची भांडी तयार होतात. कोणतीही भेसळ न करता एडिबल ऑइलने सीझनिंग करून तयार केलेली बिडाची भांडी तुम्हाला ह्यांच्याकडे मिळू शकतायत. पौष्टिक, रुचकर असे खाद्यपदार्थ तुम्ही यात बनवू शकता आणि या प्रॉडक्ट्सची किंमत 900 ते 1400 रुपये एवढीच आहे. मी बोलतीये प्रिया पाटील हिच्या फेरोऑल या ब्रँडबद्दल. कास्ट आयर्न कुकवेअरचा तिचा हा ब्रँड आहे. त्यामध्ये अप्पे पात्र, भाजीसाठीची कढई, चपाती भाकरी ह्याच्यासाठीचा तवा, उत्तप्पा डोसा करण्यासाठीचा तवा असं सगळं मिळतंय. या ब्रँडचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे kolhapur MIDCमध्ये. लोखंडाचे असे मोठे ब्लॉक्स असतात. ते ब्लॉक आधी मेल्ट केले जातात. मेल्टेड आयर्न जे आहे ते एका साच्यामध्ये ओतलं जातं. साचा थंड झाला की त्यातलं जे भांडं आहे ते काढलं जातं, त्याला वॉश केलं जातं, क्लीन केलं जातं आणि फिनिशिंग केलं जातं आणि मग ते जातं सीझनिंगसाठी. सीझनिंग झाली की फायनल प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतं. ऑर्डर प्लेस करायची असेल तर स्क्रीनवर नंबर पाहू शकता आणि Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की चेक करा. त्यामध्ये भांडी वापरायची कशी, मेंटेन कशी करायची त्याबद्दलची सविस्तर माहिती देण्यात आली आहे.